नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. सार्थक व आनंदीचा मेहंदी सोहळा हा पूर्ण निर्विघ्नपणे पार पडलेला असतो. त्याच मिठाचा खडा टाकण्यासाठी अंशुमन आलेला असतो, पण मात्र वेळीच आदर्श त्याचा बंदोबस्त करतो आणि आनंदी आता खूप खुश असते आणि सार्थक आनंदीचा संगीत सोहळा देखील सुरू होणार असतो. त्याच दरम्यान इथे अंशुमन हा एक मोठा कांड करायला चाललेला असतो. अंशुमन आता पळण्याचा प्रयत्न करू लागतो, मात्र नेमकाच तिथे आदर्श देवकृपेने येतो आणि त्याला थांबवतो. त्याच झटापटीमध्ये अंशुमन हा खाली पडतो आणि खाली पडल्यानंतर मागे असलेला पोल हा त्याच्या डोक्याला लागतो आणि त्याच्या डोक्याला पोल लागल्यामुळे अंशुमन तिथल्या तिथे बेशुद्ध पडतो. आता आदर्श त्याला बघून घाबरतो की याचा जीव गेला की काय, आणि तितक्यातच तो बेशुद्ध अवस्थेत असतानाच अंशुमन हा तिथेच असतो आणि आदर्श बाहेर जायला जातो. तितक्यातच अंशुमन पळ काढण्याचा प्रयत्न करू लागतो. सार्थक हा म्हणतो की भाई काय झालं, तेव्हा सार्थकला तो म्हणतो की अंशुमनचं असं झालं आहे, तो बेशुद्ध पडलाय, म्हणूनच दोघं त्या दिशेने धाव घेतात. आता सार्थक म्हणतो की भाई त्या अंशुमनचं काही सांगता येणार नाही, तो काहीही करू शकतो. त्याच वेळेला तो म्हणतो की तुझा भाऊ आहे ना, चल त्याला धक्का दिला म्हणून त्याला लागलंय, त्याच्यामुळे पटकन आता दोघंजणही धावतात तर अंशुमन पळत असतो. तितक्यातच इथे आदर्श आणि सार्थकने त्याच्या पोलीस कोठडीची व्यवस्था केलेली असते. पोलीस येतात आणि अंशुमनला आत टाकत असतात. यावेळेला सार्थकने कमिशनर साहेबांशी बोलणं करून अंशुमनसाठी स्पेशल व्यवस्था करून ठेवलेली असते, त्याच्यामुळे त्याचं सुटणं आता कठीण होऊन बसलेलं असतं. तर इथे आनंदीच्या संगीत सोहळ्याची सुरुवात झालेली असते. छान असा स्टेज तयार केलेला असतो, त्या दोघांची नेमप्लेट देखील असते आणि अशाच दिमाखामध्ये आनंदी आणि सार्थक दोघंजणही संगीत सोहळ्यामध्ये एंट्री घेतात. सगळेजण खूपच खुश असतात. तर आनंदी ही शकू बरोबर असते आणि शकू तिची पाठराखीण बनून आलेली असते. आता त्यांचं म्हणजेच राजाध्यक्ष कुटुंब जेव्हा येतं तेव्हा मालती आणि अण्णा दोघंजणही त्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतात आणि स्वागत केल्यानंतर दोघांनाही खूप छान पद्धतीने ओवाळतात, त्यांचं औक्षण करतात. तर इथे राजाध्यक्ष कुटुंबही त्यांच्या मागे उभं असतं. ते म्हणतात की खरंच खूप छान करताय तुम्ही जे काही करताय ते. आता सुधाने देखील खूप छान साडी नेसलेली असते. सगळेजण खूप छान तयार झालेले असतात. प्रत्येकाचे ड्रेस आणि साड्या ह्या पाहण्यासारख्या असतात. आता सार्थक आणि आनंदी हे दोघंजणही आई अण्णांच्या पाया पडतात. तर मध्ये सानू येते. सानू आल्याबरोबर सार्थक म्हणतो की काय गं चिमणे, किती सुंदर दिसतेस तू. आणि ती म्हणते की माझे आत्तू पण खूपच गोड दिसत आहे. तर इथे सगळे पाहुणे रावळे जमलेले असतात. आदर्श पण खूपच खुश असतो कारण फायनली त्याच्या डार्लिंगचं लग्न होत असतं. नंतर आनंदी आणि सार्थक हे दोघंही एकत्र आलेले असतात. सार्थक आणि आनंदीला डान्स करण्यासाठी सांगितला जातो आणि तितक्यातच आता आनंदी ही बाजूला असताना सार्थक तिकडे जातो आणि सार्थक आनंदीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागतो. तो तिला सरप्राईज देतो, तिला एक अंगठी देतो. त्यावेळेला आनंदी खुश होते आणि नंतर तो म्हणतो की आणखी एक स्पेशल सरप्राईज म्हणजे तुम्ही ज्याला घाबरत होतात ते कारण मुळासकट नष्ट केलं आहे. आनंदी त्या अंशुमनला मी आता पोलीस कोठडीत टाकलंय हे ऐकल्यावर आनंदी खुश होऊन त्याला मिठी मारते आणि सगळा संगीत सोहळा आता गोड झालेला असतो. तर आता आनंदी सार्थक हे दोघंही येऊन बसतात आणि तितक्यातच आता शलाका आणि लीना दोघीजणी डान्स करायला लागतात. आता दोघींचा डान्स पाहून सगळी पब्लिक खुश व्हायला लागते. त्या दोघी आली प्रीत नवी मखमाली बहरला हा मधुमास नवा या गाण्यावरती डान्स करू लागतात आणि त्या दोघींच्या डान्समुळे आता सगळेजण खूपच खुश होतात. त्याचबरोबर आता इथे आदर्श हा आनंदी आणि सार्थकला म्हणतो की बापरे, आमची शलाका इतकी छान डान्स कधीपासून करायला लागली. तेव्हा सगळेजण आता हसायला लागतात आणि वृंदाचीही इथे आता एंट्री झालेली असते. आता वृंदाला देखील डान्स करायला घेऊन जात असतात, पण मात्र वृंदा म्हणते की नको बाबा, मी काय त्या स्टेजवर नाचू शकत नाही, मी नाचायचं तर इथेच नाचते पण त्या स्टेजवर नको, असं म्हणून आता वृंदा तिथून निघून जाते. त्याचबरोबर इथे आता लीना आणि शलाकाला पुन्हा वन्स मोर येतो म्हणूनच दोघी आता डान्स करायला लागतात. तर इथे भिंगरीला शलाका घेऊन जात असते, ती म्हणते की चल डान्स करायला, पण मात्र भिंगरी काही येत नसते. त्यानंतर इथे मनोजदादा हा आनंदीकडे येतो तेव्हा आनंदी भावूक होते. मनोज म्हणतो की खरंच माझी लहानगी आनंदी किती सुंदर दिसत आहे, किती खुश दिसत आहे, तिच्या स्वप्नातला राजकुमार तिला फायनली मिळालाय म्हणून मला खूप आनंद होतोय, असं तो आनंदीला म्हणतो. तुझ्या या भावाला विसरू नकोस हा. तेव्हा आनंदी म्हणते की नाही दादा, मी आपल्या माणसांना कधीच नाही विसरू शकत. त्याचनंतर तिथे आता लाडके सायली अर्जुन आलेले असतात आणि त्यांना पाहिल्यावरती सगळेजण टाळ्या आणि शिट्ट्या वाजवू लागतात. आता दोघंजणही छान असा डान्स परफॉर्मन्स सादर करतात. दोघंजणही हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे या गाण्यावरती डान्स करायला लागतात आणि त्यांचा डान्स पाहिल्यावरती इथे आता सगळेजण अगदी घायाळ होऊन जातात. नंतर दोघंजणही येऊन सार्थक आणि आनंदीला भेटतात आणि भेटल्यानंतर ते दोघं त्यांना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा देखील देतात. तेव्हा सार्थक म्हणतो की वा, खरंच अर्जुन यार तू एकदम भन्नाट डान्स केलास. त्यांचा डान्स संपल्यानंतर आता आनंदीच्या घरचे डान्ससाठी येतात आणि मनोज आणि लीनाने आई अण्णांना आग्रह केलेला असतो की आपणही आनंदीसाठी आज डान्स करूया. आनंदीच्या प्रेमासाठी तेही डान्ससाठी तयार झालेले असतात आणि सगळेजण आता ते नवराई माझी लाडाची लाडाची ग या गाण्यावर नाचू लागतात आणि ते डान्स करत असताना आनंदीला अगदी भावूक व्हायला होतं आणि आनंदीच्या डोळ्यात आता पाणी येतं. तो डान्स झाल्यानंतर इथे आता राजाध्यक्ष कुटुंबाचा डान्स येणार असतो. ते आता साजिरी गोजिरी जोडी आहे ही जबर, लाखात दोघं हे मेड फॉर इच अदर, अशा या दोघांना कोणाची नजर लागो ना या गाण्यावरती सगळेजण डान्स करायला लागतात आणि त्यांचा हा डान्स पाहिल्यावरती सार्थक व आनंदी दोघेजणही खूप खुश होतात आणि म्हणतात की वा, खरंच सगळ्यांनी मिळून खूप छान डान्स केलेला आहे. तर त्या डान्समध्ये अगदी जोडीजोडीने सगळेजण डान्स करत असतात. आकांक्षा आणि आदर्श तर अरविंद आणि सुधा असे सगळे डान्स करत असतात. तिथे वृंदा त्या डान्समध्ये येत नाही कारण तिला नाचायला लाज वाटत असते. त्यानंतर आता मध्ये आनंदी बाजूला जात असताना सार्थक हा तिच्याजवळ येतो आणि म्हणतो की काय झालं आहे आनंदी, तुम्ही अशा बाजूला कशाला आलेला आहात? हा आनंदी म्हणते की सार्थक सर, मला तर ना हे खरंच स्वप्न वाटत आहे, हे स्वप्न तर नाही ना? आज आपण दोघे असे आपल्या संगीत सोहळ्याला किती मजा वाटते. तेव्हा सार्थक म्हणतो की हो आनंदी, खरं तर हे स्वप्नासारखंच आहे. आत्तापर्यंत तुम्ही मला नवरा म्हणून स्वीकारत नव्हतात, पण आज बघा ना, आज चक्क आपल्या दोघांचं संगीत समारंभ होत आहे, आपली मेहंदी देखील झाली, खरंच उद्या लग्नही होईल, मला खूप आनंद झालेला आहे. फायनली मी तुम्हाला जिंकलं आहे असं म्हटल्यावरती आनंदी खुश होते आणि म्हणते की खरंच तुम्ही मला जिंकलंच आहे फायनली. तेच त्याच वेळेला तिथे मीडियावाले देखील आलेले असतात आणि एकीकडे डान्स सुरू असतात तर बाकीकडे मीडियावाले हे इंटरव्ह्यू घेत असतात. तर मालती आणि अण्णांचा इंटरव्ह्यू घेतला जातो आणि ते म्हणत असतात फायनली बिझनेस टायकॉन सार्थक राजाध्यक्ष आणि आनंदी मॅडम यांचं लग्न होते, तुम्हाला कसं वाटत आहे? तेव्हा ते म्हणतात की आम्हाला खरंच खूप मोठा आनंद झाले आहे आणि सार्थक सरांसारखा प्रेमळ आणि मोठा माणूस आम्हाला कुठेही शोधूनही सापडणार नाही. प्रेमळ मुलगा, प्रेमळ नवरा, त्याचप्रमाणे प्रेमळ जावई देखील आहेत ते आणि आम्हाला त्यांचा खूपच मोठा अभिमान वाटतोय. त्याच वेळेला मीडियावाले इथे आता राजाध्यक्ष फॅमिलीचाही इंटरव्ह्यू घेतात. तेव्हा सुधा आणि बाकीचे सगळेही म्हणतात की आमची आनंदी म्हणजे सोनं आहे सोनं, आनंदी खरंच खूप चांगली आहे. तेव्हा आता मीडियामध्ये म्हणत असतात की हे लग्न म्हणजे आत्ताच्या वेळेचं एकदम प्रसिद्ध लग्न असणार आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तर आता घरातले म्हणतात की प्रसिद्ध लग्न म्हणजे त्या दोघांचंही प्रेम खूप सच्च आहे आणि म्हणूनच त्यांचं लग्न प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर इथे केदार आणि रेश्मा दोघंजणही असतात. त्याच वेळेला आता केदार रेश्माला म्हणत असतो की काय गं, कसला विचार करतेस, बघितलंस ना आनंदीच्या संगीत सोहळ्यापर्यंत जाऊन ही गोष्ट पोचलेली आहे. आत्तापर्यंत आपण प्रयत्न करत होतो की यांचं लग्न होऊ नये, पण यांची मेहंदीही पार पडली आणि आता यांचं लग्न देखील पार पडणार आहे संगीतानंतर, काय करणार आहेस तू? त्याच वेळेला आता रेश्मा डोक्याला हात लावून म्हणते की केदार, आपण काय करू शकतो, मला तर आता टेन्शन आलेलं आहे कारण तो अंशुमन कुठे सापडत नाही आहे, नेमका कुठे गेलाय ते, आणि या सगळ्यामध्ये आपण आता काय करणार आहोत? तेव्हा केदार म्हणतो की सासूबाईंशी बोललं पाहिजे, शेवटच्या क्षणात काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम येणार आहे असं ते म्हणत असतात. त्यानंतर इथे सगळेजण खूपच जास्त धमाल करत असतात. अशा प्रकारे आनंदी आणि सार्थकचा संगीत सोहळा पार पडलेला असतो. आता पुढच्या सोहळ्याला नेमकी काय मजा येणार आणि नेमकी वृंदा आणि रेश्मा कोणतं विघ्न आणणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.